भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
गोविंद रावण नकाते, मुक्काम पोस्ट जवळबन,
हो. तालुका,
तालुका केज, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. आज तारीख आहे बघा दोन जुलै, है ना.
हं.
दोन जुलै या दिवशी आपण आपल्या शेतामध्ये उभे आहोत. हे ऊसाचं क्षेत्र आहे.
हो.
किती आहे सर हे क्षेत्र?
अं, तीस गुंठे.
तीस गुंठे आहे, है ना. आणि मागच्या वर्षी या तीस गुंठ्यात तुम्हाला किती ऊस झाला होता?
तेवीस टन.
तेवीस टन. बरं. तेव्हा आपले dhanwantariचे काही प्रोडक्ट वापरले नव्हते.
काहीच नाही काही.
आता साधारणतः किती दिवसाचा ऊस झाला आहे हा?
हे तीन तीन चार महिने.
तीन महिने.
हां, तीन चार महिने.
तीन महिने.
तीन महिने.
तीन.
तीन महिने होऊन गेले.
हं.
बरं. आणि ह्या दोन वाटण्या आहे, है ना.
हो.
बघा आता ही लाईन आहे, या लाईनपासून उजव्या हाताने ही तुमची वाटणी आहे आणि डाव्या हाताने ही
हं. हो.
दुसरी शेजारी.
ठीक आहे.
शेजारच्यांची वाटणी आहे.
हं.
यांनी आपलं काही टेक्निक वापरलेलं नाही.
नाही.
आणि तुम्ही काय काय वापरलं आहे?
R P S
R P S शहात्तर.
R P S शहात्तर, त्याची आपण काय खालून दिलं का फवारणी केली आहे?
हं. खालून दिले.
ड्रेचिंग केली.
दुसरी हां.
ड्रिचिंग केली, खालून दिलं आणि वरतून फवारणी.
हं. हां हां, ठीक.
फवारणी बी केली ना, फवारणी बी ड्रेचिंग बी दोन्ही.
अच्छा, एक ड्रिचिंग केली आणि एक फवारणी केली.
हं.
हां,
तर हे करून तुम्हाला किती दिवस झाले आता?
हे करून पंधरा वीस दिवस झाले.
पंधरा वीस दिवस.
पंधरा ते वीस दिवस झाले.
हं.
तर पंधरा ते वीस दिवसापूर्वी या दोन्ही प्लॉटची कंडिशन काय होती?
अं, सेमच होती.
सारखे ठीक आहे.
सारखेच होतं.
हं.
हा प्लॉट आणि हा प्लॉट सारखा होता.
सारखाच.
आणि पंधरा ते वीस दिवसानंतर आता आता तुम्हाला काय काय फरक जाणवतो?
हां. आता हाईट जास्त, फुटवा.
बघा आता इकडचा प्लॉट अशा प्रकारचा आहे.
हं.
या लाईनपासून ह्या ज्या ग्रीन कलरच्या लाईन आहेत, डुकरासाठी व्यवस्था केलेली आहे ना, तर या लाईनपासून डाव्या साईडला अशा प्रकारचा प्लॉट दिसतोय.
हं.
आणि या लाईनपासून इकडे हा जो प्लॉट आहे तुमचा हा अशा प्रकार दिसतोय. बघा पानाचा रुंदपणा कसा वाढलाय.
हं.
वाढले नाही काय?
हे बघा, हे ऊसाचे पानं बघा, त्याची कलर, शायनिंग आणि रुंदपणा आणि हाईट सगळ्या गोष्टीमध्ये चांगला फरक पडला आहे,
पावंकी वाढली पण कलर. हं. हम्म.
हो मॅडम.
है ना.
हं.
तर आपल्या या dhanwantari प्रोडक्टची माहिती तुम्हाला कोणी दिली होती?
धनु बापून.
अच्छा, यांनी तुम्हाला माहिती दिली आणि तुम्ही विश्वास करून वापरलं.
हो.
तर आलेल्या रिझल्टबद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे.
समाधान आहे.
आता अजून याला आपल्याला खालून पण दोन वेळा ड्रिप ड्रिपने द्यायचं आहे आणि शक्य झाल्यास एक फवारणी अजून करायची आहे.
हो. चालते.
आर पी एस शहात्तरची बॅग आहे.
आणि हां, आर पी एस शहात्तर आणि मायक्रोरिच आणि इतर शेतकऱ्यांपेक्षा आपण आता दीड पटीचं सहज टार्गेट डोळ्यासमोर ठेवू शकतो.
ठीक.
ठीक आहे, धन्यवाद.